नमस्कार, मी प्राध्यापक मंगेश वाघमारे, गरुड झेप अकॅडमी, नाशिक. मित्रो, स्पर्धा परीक्षेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एक गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात घ्यावी लागते की स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही विषय महत्वाचे आहेत आणि त्या विषयांमध्ये सर्वात महत्वाचा विषय म्हणजेच भूगोल. जर आपण स्पर्धा परीक्षेच्या कुठल्याही डिपार्टमेंट कुठलंही असो, कुठल्याही डिपार्टमेंटची जर एखादी परीक्षा देण्याचा प्रयत्न जर आपण केला तर निश्चितपणे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं भूगोलाला एक विशेष महत्व आहे आणि ते महत्व डोळ्यासमोर ठेवूनच आज खरं तर माझ्या मनात असा विचार आला की आपल्या भारतीय द्वीपकल्पावर ज्या काही डोंगररांगा आहेत किंवा ज्या काही नद्या आहेत, बऱ्याच डोंगररांगा आहेत, त्या डोंगररांगेच्या मधामधून काहीतरी नद्या वाहतात, त्या नद्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्या नद्यांनी आणि त्या डोंगररांगेंनी भारताच्या सौंदर्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची भर घातलेली आहे. तर माझी अशी इच्छा होती की जास्त तर नाही पण थोडक्यात जर तुम्हाला त्या डोंगररांगांची आणि त्यांच्या मधातून वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत या नद्यांची जर थोडीफार माहिती जर झाली तर तुम्हाला निश्चितपणे स्पर्धा परीक्षा जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीफार का होईना पण त्याची मदत होईल. आणि बरेच सारे प्रश्न याच्या संदर्भातच आपल्याला विचारले जातात. आपण एक काम करू, एक लहान मोठ्या ट्रिक्सचा या ठिकाणी वापर करू आणि त्या ट्रिक्सच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं या भारतीय द्वीपकल्पावरती ज्या काही नद्या आहेत आणि त्या नद्या ज्या डोंगर रांगेच्या मधातून वाहत जातात, ज्या काही सागराला मिळतात, त्या संदर्भात आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. तर मित्र, आपण या ठिकाणी सुरुवात करू. एखादी लहान ट्रिक्स वापरून आपल्याला खरं तर या नद्यांची आणि त्या डोंगर रांगेंची या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सुरुवात करू. मित्र हो, द्वीपकल्पीय पठारावरील डोंगररांगा व नद्या यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम खरं तर आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. तर थोडं या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की बरेच वेळेला भूगोलाच्या संदर्भात जे काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचा सर्वात जास्त जो भर असतो तो भर खऱ्या अर्थानं क्रमावर असतो. कधी कधी उत्तरेकडून दक्षिणेकडे विचारलं जातं तर कधी कधी दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारलं जातं. महाराष्ट्राच्या संदर्भात तो बरेच वेळेला येतं, पण आपण भारताच्या संदर्भात भारताच्या संदर्भात बोलल्यापेक्षा आपल्याला असं म्हणावं लागेल की खऱ्या अर्थानं द्वीपकल्पीय पठार जसं विंध्य पर्वत आहे आणि या विंध्य पर्वताच्या खाली जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर या महाराष्ट्र पठारावरील ज्या काही महत्वाच्या डोंगर रांगा आहेत, मधातून ज्या काही नद्या वाहतात त्या नद्यांच्या संदर्भात, त्या डोंगर रांगांच्या संदर्भात आपल्याला थोडं या ठिकाणी विशेष माहिती करून घ्यायची आहे. चला हरकत नाही, थोडी आपण या ठिकाणी ट्रिक्सचा वापर करू. या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्यायचं आहे की V N seventy seven G H B M K या प्रकारची आपण ट्रिक्स या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक तयार केलेली आहे. थोडं लक्षात घ्यायचं आहे की विकास नावाचा एक मुलगा आहे, शाळेमध्ये असतो आणि शाळेमध्ये असल्याच्या नंतर थोडा तो नटखट असतो. आपले मित्र असतात, मित्रांच्या जवळ मोबाईल असतात महागडे, याच्या मनात असा एक विचार येतो की आपल्याकडे एखादा मोबाईल असला पाहिजे. पण लक्षात घ्यायचं आहे मुलाचं नाव विकास आहे, विकास म्हणजे सहा व्ही. मग आता आपला एकुलता एक मुलगा आहे, बऱ्याच दिवसांचा तो मोबाईलसाठी हट्ट धरतोय, म्हणून त्याच्या वडिलांनी काय केलं की त्याला एक मोबाईल घेऊन दिला. मोबाईलचं नाव होतं एन सेव्हन्टी सेव्हन. हा एक मोबाईल त्याला घेऊन दिला. बरेच दिवसाची इच्छा होती, मग वडिलांना असं वाटलं की आपल्या मुलाला एखादा चांगला मोबाईल घेऊन द्यायचा, म्हणून वडिलांनी एन सेव्हन्टी सेव्हन हा मोबाईल त्याला विकत घेऊन दिला. मित्रो लक्षात घ्यायचं आहे, पण मुलगा थोडा लहान होता, नटखट होता आणि त्या नटखटपणामध्ये, त्या लहानपणामध्ये त्याच्या हातनं तो मोबाईल हरवला जातो.
मग आता प्रश्न पडतो, वडिलांना तरी मागू शकत नाही. मग त्या विकासनं काय केलं की आपल्या आईला थोडी विनवणी करून एक दुसरा एक मोबाईल विकत घेतला की ज्याचं नाव आहे G H B M K. G H B M K. Tricks फक्त एवढीच लक्षात घ्यायची आहे की विकास नावाचा मुलगा आहे, वडिलांकडे हट्ट धरतोय. मग वडिलांनी पहिल्यांदा जो मोबाईल घेऊन दिला त्याचं नाव आहे एन सेव्हन्टी सेव्हन. काही दिवसानंतर मोबाईल हरवला गेला. हरवल्या गेल्याच्या नंतर त्याला परत मोबाईलची गरज भासली. आईला त्याने मागितला, आईने त्याला घेऊन दिला जी एच बी एम के. बस एवढ्याच ट्रिक वरून आपण या सगळ्या डोंगररांगा आणि नद्या यांचा पहिल्यांदा या ठिकाणी सविस्तर आढावा घेऊ. लक्षात घ्यायचं आहे, व्ही म्हणजे विंध्य पर्वत. मित्रांनो माहिती आहे की मध्य प्रदेश राज्यामधून सर्वात द्विकल्पीय पठारावर सर्वात वरच्या भागात जो काही पर्वत आहे त्याचं नाव आहे विंध्य पर्वत. या विंध्य पर्वताचा उल्लेख आपण करू. आपल्या धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा या विंध्य पर्वताची फार मोठी महती आपल्याला सांगितलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचा आणि वरचा जो एक पर्वतमाला आपण या ठिकाणी लक्षात घेतली ज्याचं नाव विंध्य पर्वत आहे. सर्वात उत्तरेकडे विंध्य पर्वत आहे आणि विंध्य पर्वताच्या संदर्भात आपल्याला धार्मिक क्षेत्रामध्ये थोडं महत्वाची माहिती आपल्याला बघायला मिळते. मित्रो, हा जो विंध्य पर्वत आहे या विंध्य पर्वताच्या खालून एक भारतीय द्विकल्पावरची सर्वात मोठी नदी वाहते जिचं नाव आहे नर्मदा. तिला आपण मा नर्मदा या नावाने सुद्धा ओळखतो. मध्य प्रदेशामधून या नदीचा सर्वात मोठा प्रवास आहे. हिचा उगम अमरकंटकला मैकल पर्वतरांग जी आहे आपल्या मध्य प्रदेशामध्ये त्या ठिकाणी या नदीचा उगम आहे. याच नदीला एक दोन नावांनी आपण ओळखतो. ही नदी भारतामधली सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे. लक्षात घेऊ आपण, ही नदी पश्चिमेकडे वाहते. उगमापासून या नदीचा प्रवास खऱ्या अर्थानं पश्चिमेकडे आहे. अमरकंटक वरून निघाल्याच्या नंतर या नदीला आपण जवळपास दोन ते तीन नावांनी परिचित आहोत. या नर्मदा नदीलाच एके ठिकाणी आत्मजा म्हणतात, दुसऱ्या ठिकाणी तिला रेवा म्हणतात, याच नदीला कुठे मक्कळकुदी म्हणतात. थोडा आध्यात्मिक दाखला जर देतोस म्हटलं तर असं म्हणावं लागेल की प्रेमभंगातून निघाली होती पूर्वेकडे, पण प्रेमभंगाच्या नैराश्यातून पश्चिमेकडे वाहायला निघाली आणि नर्मदा मग आपल्या अरबी समुद्राला गुजरात या राज्यामध्ये जाऊन मिळते. आणि लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की नर्मदा नदीची महाराष्ट्रातील जी लांबी आहे, महाराष्ट्रातील लांबी फक्त चौपन्न किलोमीटर आहे, पण भारतामधील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी म्हणजेच नर्मदा. या नर्मदा नदीचा उल्लेख आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रो, त्यानंतर व्ही एन दोघांचा विस्तार आपल्या लक्षात आलं. नंतर आपल्या ट्रिक्स मध्ये येतो सेवन. सेवन म्हणजे काय तर सातपुडा पर्वत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या उत्तरेकडे महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जी एक पर्वतरांग विस्तारलेली आहे तिला आपण सातपुडा पर्वत या नावाने खऱ्या अर्थानं ओळखत असतो. मित्रांनो, लक्षात घ्यायचंय की या सातपुडा पर्वत महाराष्ट्रातून गेला की नाही या बाबतीत आपण या ठिकाणी कोणतंच विधान करणार नाही, पण एक लक्षात घ्यायचं आहे की सातपुडा पर्वताच्या दोन उपरांगा ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातून गेलेल्या आहेत. एक म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये गेलेली गाविलगडची रांग आणि दुसरी नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेलेली खऱ्या अर्थानं तोरणमाळची रांग. त्या दोन उपरांगा सातपुड्याच्या आपल्या महाराष्ट्रातून गेलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर बोलायचं म्हटलं तर सातपुडा पर्वत महाराष्ट्राच्या संदर्भात जेव्हा आपण बोलतो तेव्हा खऱ्या अर्थानं एक अमरावती जिल्हा आणि दुसरा नंदुरबार जिल्हा या दोन जिल्ह्यासोबत संबंधित आहे. वरच्या बाजूला नर्मदा, मधात सातपुडा पर्वत, त्याच्या खाली टी म्हणजे तापी नदी. ही तापी नदी सुद्धा पश्चिमेकडे वाहणारी महाराष्ट्रातील सर्वात महत्वाची नदी आहे. या तापी नदीचा उगम खऱ्या अर्थानं आपल्याला मध्य प्रदेशामध्ये जो बैतूल जिल्हा आहे या बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई नावाचं एक ठिकाण आहे, तालुका प्लेसचं ठिकाण आहे, फार मोठं गाव आहे. थोडं लक्षात घ्यायचं आहे की तापी नदीचा उगम ज्या ठिकाणी होतो मुलताईला, त्या ठिकाणी तिला सुरुवातीला ताप्ती या नावाने ओळखले जाते. आणि ताप्ती या नावाने ओळखल्याच्या नंतर जेव्हा ती नदी पुढे प्रवास करत महा म्हणजे मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये येते, महाराष्ट्रात आल्याच्या नंतर या नदीला आपण तापी म्हणतो. ही नदी सुरुवातीला अमरावती जिल्ह्याच्या उत्तर सीमेला स्पर्श करते आणि नंतर परत मध्य प्रदेशामध्ये जाऊन खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यात परत आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते आणि शेवटी तिचा प्रवास गुजरातमधून जाऊन अरबी समुद्राकडे समाप्त होतो. लक्षात घ्यायचंय, व्ही म्हणजे विंध्य पर्वत, एन म्हणजेच नर्मदा नदी, त्यानंतर सेवन म्हणजे सातपुडा पर्वत, त्याच्यानंतर आहे टी, टी म्हणजे तापी नदी. परत आपल्या या ठिकाणी सेवन आलेला आहे. सेवनचा अर्थ आहे सात माळा अजिंठ्याची डोंगर रांग. मित्रांनो, या डोंगर रांगेच्या संदर्भात जेव्हा आपण बोलतो आणि महाराष्ट्राच्या राज्य लोकसेवा आयोगाने आणि ज्या काही तत्सम परीक्षा होतात या परीक्षांमध्ये या संदर्भात बरीच सारी प्रश्नावली विचारली गेलेली आहे. थोडी मदत तुम्हाला होईल. उत्तरेकडून जर दक्षिणेकडे आपण महाराष्ट्रामधला क्रम धरला तर पहिल्यांदा सातपुडा, त्यानंतर सातमाळा अजिंठ्याची डोंगर रांग, त्यानंतर खऱ्या अर्थानं हरिश्चंद्र बालाघाट येतो आणि त्याखाली शंभू महादेवाची डोंगर रांग. थोडा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे, सातमाळा अजिंठा डोंगर रांग. या डोंगर रांगेला सुरुवात खऱ्या अर्थानं नाशिक जिल्ह्यामध्ये होते आणि नाशिक जिल्ह्यामधून सुरुवात झाली सातमाळाची डोंगर रांग खऱ्या अर्थानं जेव्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयगाव तालुक्यामध्ये जाते. सोयगाव तालुक्यामध्ये जगप्रसिद्ध अजिंठ्याच्या लेण्या वाघूर नदीच्या खोऱ्यात तुम्हाला याच डोंगर रांगेमध्ये बघायला मिळतात. मग त्या ठिकाणी तिचं स्थानिक नाव होतं अजिंठ्याची डोंगर रांग. मग सातमाळा अजिंठा जोपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये आहे तोपर्यंत तिचं स्थानिक नाव आहे सातमाळा. पण जेव्हा हीच डोंगर रांग संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयगाव तालुक्यात जाते तेव्हा त्या सोयगाव तालुक्यामध्ये जगप्रसिद्ध अजिंठ्याच्या लेण्या कोणत्या नदीच्या खोऱ्यात, बरेच वेळा प्रश्न आलेला आहे, तर वाघूर नदीच्या खोऱ्यात तुम्हाला याच ठिकाणी बघायला मिळतात. नंतर सातमाळा अजिंठा डोंगर रांगेच्या खाली जेव्हा आपण येतो तेव्हा गोदावरी नदी लागते आणि गोदावरी नदी ही भारतामधली जेवढी महत्वाची नदी आहे ती तर महाराष्ट्राची जीवनदायिनीच आहे. लक्षात घेऊ, ही नदी गोदावरी पूर्वेकडे वाहते. पूर्वेकडे वाहणारी द्वीपकल्पीय पठारावरील सर्वात मोठी नदी म्हणजेच गोदावरी. नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरला, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतरांगेमध्ये आपल्याला मा गोदावरीचा उगम या ठिकाणी सांगता येतो.
आणि लांबीच्या संदर्भात जर बोलतो म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये गोदावरीची लांबी जवळपास सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. आणि भारतामध्ये जर आपण विचार केला तर भारतामध्ये या गोदावरी नदीची लांबी आपल्याला जास्त खऱ्या अर्थानं जर सांगायचं काम पडलं तर चौदाशे पासष्ट किलोमीटरच्या संदर्भात आपल्याला या गोदावरीचा विस्तार या ठिकाणी सांगता येईल. आणि लक्षात घ्यायचं आहे की महाराष्ट्राच्या जेवढं काही क्षेत्रफळ व्यापलेलं आहे या महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ व्यापणारी नदी कुठली असेल तर गोदावरी. महाराष्ट्राच्या जवळपास एकूण क्षेत्रफळापैकी एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ एकट्या गोदावरीनं आपल्याला व्यापलेलं बघायला मिळते. एवढी महत्वाची नदी म्हणून गोदावरीकडे ओळखलं जातं. लक्षात घ्यायचं आहे, भारताच्या धार्मिक इतिहासामध्ये हिला वृद्धगंगा म्हणतात आणि याच मा गोदावरीच्या काठावरती आपल्याला कुंभमेळ्याचं आयोजन दर बारा वर्षातून झालेलं बघायला मिळते त्र्यंबकला. आणि ज्या ठिकाणी गोदावरीचा उगम आहे, भारतामध्ये जे काही साडेबारा ज्योतिर्लिंग आहेत त्याच्यापैकी एक त्र्यंबकेश्वर म्हणून जे ज्योतिर्लिंग आहे ते तुम्हाला या मा गोदावरीच्या उगम स्थानावरच बघायला मिळते. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये ब्रह्मगिरी डोंगर रांगेवर झालेला आपल्याला बघायला मिळते. भारतामध्ये वृद्धगंगा म्हणून जो दोन नद्यांना मान आहे त्याच्यापैकी एक म्हणजे गोदावरी आणि दुसरी कावेरी. कावेरीच्या संदर्भात आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच बनवू आणि त्या संदर्भात तिथं तिथं विधान आपण ते करणारच आहे. चालेल. त्यानंतर गोदावरी नदीच्या खाली नंतर आपला यच येतो. यच म्हणजे काय? हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग. आपण महाराष्ट्राच्या अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये जर गेलो तर आपल्याला या ठिकाणी सातपुडा पर्वताची जी एक उपरांग पूर्वेकडे गेलेली आहे, पूर्वेच्या दिशेला, या पूर्वेच्या दिशेला गेलेली ही जी एक रांग आहे या रांगेला हरिश्चंद्र बालाघाट या नावाने आपण ओळखत असतो. हरिश्चंद्र बालाघाट लक्षात घ्यायचं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या डोंगर रांगेला हरिश्चंद्राची रांग म्हणतात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. पण तिथून ही रांग पुढे समोर जाऊन बीड या जिल्ह्यामध्ये जाते आणि बीड जिल्ह्यामध्ये गेल्याच्या नंतर याच डोंगर रांगेला बालाघाटची डोंगर रांग असं म्हटलं जाते. आणि भौगोलिक दृष्ट्या जर आपण बघितलं तर हरिश्चंद्राची जी रांग आहे थोडी ती चढ उताराच्या बाबतीत थोडी तीव्रता तिच्यामध्ये असते. पण समजा जर आपण बालाघाटमध्ये गेलो, बीड जिल्ह्याच्या पुढे जर आपण गेलो, समजा बीड आहे, धाराशिव आहे, या जिल्ह्यांमध्ये जर आपण पुढे गेलो तर असं म्हणावं लागेल की ही डोंगर रांग थोडी का होईना थोडी ती उताराच्या बाबतीत थोडी मंद आहे. नगर जिल्ह्याच्या तुलनेत जर आपण बोलतो म्हटलं तर बालाघाटची रांग थोडी मंद आहे, हरिश्चंद्राची रांग थोडी तीव्र उताराची असलेली आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, यच आपला या ठिकाणी संपला. यच म्हणजेच काय? हरिश्चंद्र बालाघाट. त्यानंतर परत बघा बी, बी म्हणजे भीमा नदी. आपल्याला माहिती आहे की जसं गोदावरीचं तसंच भीमाचं. साडेबारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग गोदावरीच्या काठावरती आहे आणि दुसरं महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर हे भीमा नदीच्या काठावर आहे. आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर या ठिकाणावरून या भीमा नदीचा उगम आहे. आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भीमा नदीची लांबी चारशे एकावन्न किलोमीटरच्या संदर्भात सांगता येईल. आणि भारताचा जर विचार केला तर जवळपास आठशे एकसष्ट किलोमीटरची लांबी तिची भारतामध्ये आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी जीवनदायिनी नदी जर कुठली असेल तर भीमा नदी आहे. आणि या भीमा नदीच्या परिसरामध्ये जे अभयारण्य विस्तारलेलं आहे त्याच अभयारण्याला आपण भीमाशंकरचं अभयारण्य असं या ठिकाणी म्हणत असतो. मित्रांनो, ती आहे भीमा नदी. आणि महाराष्ट्राचा जो राज्य प्राणी आहे शक्रू, या शक्रूच्या संदर्भात जेव्हा आपण बोलतो तेव्हा तो याच अभयारण्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं बघायला मिळतो. अशी आहे भीमा नदी. मित्रांनो, बीचा अर्थ आपण या ठिकाणी उलगडला. त्यानंतर आहे शंभू महादेवाची डोंगररांग. मित्रांनो, पुणे जिल्ह्याच्या खाली जेव्हा आपण सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो आणि या सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर जी एक महत्वाची डोंगर रांग सह्याद्री पर्वताची बरं का, ज्याला भारताच्या इतिहासामध्ये पश्चिम घाट म्हणतात, थोडी पूर्वेकडे विस्तारलेली आहे. आणि पूर्वेकडे जी रांग विस्तारलेली आहे तिला म्हटलं जातं शंभू महादेवाची डोंगर रांग. या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये आणि स्वराज्य स्थापनेच्या वेळी छत्रपती शिवरायांनी ज्या डोंगर रांगेला विशेष महत्व दिलं ती ही शंभू महादेवाची डोंगर रांग. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये रायरेश्वरापासून स्वराज्याची स्थापना जेव्हा महाराजांनी केली त्या स्वराज्य स्थापनेच्या वेळी सर्वात पहिल्यांदा ज्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी रक्ताभिषेक केला महादेवाला, ते मंदिर म्हणजे रायरेश्वराचं. आणि या रायरेश्वरापासून निघालेली डोंगर रांग सातारा आणि सांगली या महाराष्ट्राच्या महत्वाच्या दोन जिल्ह्यांमधून नंतर ती कर्नाटकात निघून जाते. अशी ही यम म्हणजेच शंभू महादेवाची डोंगर रांग. आणि त्याच्या खाली सर्वात महत्वाची नदी म्हणजे कृष्णा. मित्रांनो, या कृष्णेच्या संदर्भात जेवढी विधान करावं तेवढी कमीच आहेत. महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामधलं सर्वात महत्वाचं थंड हवेचं ठिकाण म्हणजेच महाबळेश्वर. तर महाबळेश्वरला एकूण पाच नद्यांचा उगम आहे. आणि आपण जे जलप्रणाली म्हणतो त्या जलप्रणालीमध्ये एक महत्वाची जलप्रणाली आहे केंद्रत्यागी. आणि या केंद्रत्यागी जलप्रणालीच्या संदर्भात जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये एकाच केंद्रकात पाऊस पडून वेगवेगळ्या उतारावर जेव्हा नद्या प्रवाहित होतात त्याला केंद्रत्यागी जलप्रणाली असं म्हटलं जातं. आणि त्याच्यापैकी एक कृष्णा. इथं पाच नद्यांचा उगम आहे महाबळेश्वरला: कृष्णा, कोयना, वेन्ना, सावित्री आणि गायत्री. पहिल्या तीन नद्या पठाराकडे जातात, त्याच्यापैकीच एक कृष्णा. आणि शेवटच्या दोन नद्या सावित्री आणि गायत्री या कोकणात जातात, त्या दोन नद्या. असो, कृष्णा नदी ही खऱ्या अर्थानं महाबळेश्वरला उगम होऊन पठाराला पूर्वे दिशेकडे वाहत येते. पूर्वेला वाहत आल्याच्या नंतर तिला माहुलीला वारणा येऊन मिळते. त्यानंतर कोयना आणि कृष्णा यांचा इतिहास प्रसिद्ध संगम. आणि महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री आहेत नाही का, हे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची ही समाधी आहे. तुम्हाला कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांच्या संगमावर कराड या ठिकाणी बघायला मिळते, तेच म्हणजे आपली कृष्णा. आणि लक्षात घ्यायचं आहे, महाराष्ट्रामध्ये अत्यंत दक्षिण भागाकडे कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरमधून वाहत येणाऱ्या प्रमुख नद्या पंचगंगा आहेत, इतरही नद्या आहेत, त्या नद्या कृष्णेच्याच उपनद्या आहेत. कृष्णा गोदावरीच्या नंतर जर महाराष्ट्रामध्ये जर दुसऱ्या क्रमांकाचा मान जर कोणाला मिळत असेल तर तो कृष्णेला मिळतो. तंबाखूचं उत्पादन, हळदीचं उत्पादन, रताळ्यांचं उत्पादन याच्यासाठी प्रसिद्ध असलेली ही कृष्णा नंतर कर्नाटकात जाते आणि कर्नाटकातून वाहत जाऊन तिचा पुढचा प्रवास बंगालच्या उपसागरापर्यंत आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या छोट्या ट्रिक्सच्या माध्यमातून द्वीपकल्पीय पठारावरील नद्या आणि पर्वत यांची थोडक्यात माहिती देण्याचा हा प्रयत्न तुमच्या पुढे होता.
प्रयत्न आमचा एवढाच असतो आमच्या ग्रुपचा की या निमित्तानं तुम्हाला चांगल्यात चांगली माहिती थोडक्यात म्हणजे थोड्या वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि स्पर्धा परीक्षा दृष्टीनं त्या माहितीचा फायदा तुम्हाला व्हावा. यानंतर इतरही माहिती आमच्या युट्यूब चॅनलवरती असतेच. तर आमची तुम्हाला एक विनंती आहे, माझी एक विनंती आहे की आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सबस्क्राईब तर करालच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. सबस्क्राईब बेल आयकॉनवर बटन दाबा आणि आपली कमेंट्स आम्हाला कळवा की तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात आणखी कसं वाटलं, काय वाटलं, काही जर त्रुटी असतील तर तेही आम्हाला सांगा. निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्यासाठी नवनवीन भरभरून माहिती देण्याचा प्रयत्न आमचा जो ग्रुप आहे, कुमार सर आहेत, गीते सर आहेत, मी आहे आणि इतरही आमचा जो मित्र परिवार आहे त्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू, एवढंच या निमित्तानं सांगू शकतो. आणि या ट्रिक्सचा फायदा घेऊन आपण आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न कराल हीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आजचं हे छोटेखानी लेक्चर संपवतो.